चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, बघता बघता नवरात्रीचे पाच दिवस संपलेले आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये शारदीय नवरात्र उत्सव हा तब्बल अकरा दिवसाचा आहे. उत्सव जरी अकरा दिवसाचा असेल तरीही नवरात्री म्हणजे देवीचे हे नऊच रूपे असतात आणि नऊ रूपाची पूजा, आराधना, सेवा आणि दररोज एक जे रूप असतं त्या रूपाप्रमाणे देवीला नैवेद्य आणि माळही घातली जात असते. कारण शारदीय नवरात्र उत्सव हा घरोघरी साजरा केला जातो आणि घराघरामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाचा घट बसवला जातो आणि हा घट म्हणजे सर्व देवी देवींचा एक तिथे वास असतो. म्हणून तर या घटाची पूजा, आराधना, सेवा आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये नऊ दिवसाकरता मनोभावे अशी होतात. नवरात्रीत केलेली सेवा वर्षभर आपल्यासोबत कवचासारखं आपलं संरक्षण करत राहते. म्हणून तर आपल्याकडून जेवढ्या प्रकारे होईल तेवढ्या पद्धतीत आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. कारण देवीचे हे हजारो रूपे होते. कारण ज्या वेळेला देवीने महिषासुराचा वध केला, निशुंभ शुंभाचा वध केला, चंडमुंडाचा वध केला, या अनेक राक्षसांचा, असुरांचा वध केला, त्याच वेळेला देवीने अनेक रूपे प्रगट केली होती आणि अनेक रूपाद्वारे वेगवेगळ्या राक्षसांचा वध करण्यात आला होता आणि देवीने या वाईट गोष्टीवर चांगल्या गोष्टीचा विजय प्राप्त करून घेतलेला आहे. आणि त्याच स्मरणात म्हणजे देवीने जे युद्ध खेळलं होतं असुरासोबत, त्याच स्मर स्मरणात आपल्याला ही नवरात्र उत्सव साजरा केला जातो, तो म्हणजे शारदीय नवरात्र उत्सव. तर हा जो शारदीय नवरात्र उत्सव आहे तर हा उत्सव बावीस सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोंबरपर्यंत नवरात्र दोन हजार पंचवीस हा उत्सव आहे. तरीही हा उत्सव अकरा दिवसाचा आहे, पण नवरात्रीत जी नऊ दिवसाची महिमा असते म्हणजे नऊ देवीचं स्वरूप आणि नऊ देव दिवसाच्या स्वरूपाची पूजा, आराधना आणि तिचा नैवेद्य हे याला एक विशिष्ट असं महत्त्व आहे. म्हणून तर त्रीमध्ये अनेक प्रकारच्या उपासना, देवीची आराधना आणि सेवा, पूजा केली जाते. आता उपासना म्हटलं तर बघा, एखादी व्यक्तीने जर आपल्या पायातील चप्पल, शूज असं काहीच नाही वापरलं नऊ दिवसाकरता आणि अनवाणी पायाने राहिले बाहेर जाताना सुद्धा घराच्या, तर तीसुद्धा एक उपासनाच आहे. कोणी गादीचा, क्वाटचा त्याग करतो म्हणजे त्याच्यावर न झोपता जमिनीवर सतरंजी किंवा चटईबरोबर आपण आपल्या घरात जे काही कुलदेवीच्या नावाने घट बसवत असतो आणि त्या घटाची सेवा पूजा आपल्याकडून होतील त्या प्रकारे आपण करतो. पण या घटाजवळ जो अखंड दीप चालू असतो याचंसुद्धा एक वेगळं महत्त्व आहे, कारण त्या अखंड दीपमध्ये लक्ष्मी मातेचा वास राहतो आणि सर्व देवी देवतांचा आशीर्वाद त्या दिव्याजवळ असतो. आणि हा दिवा जर आपल्या घरात अखंड तेलाचा, तुपाचा किंवा त्याचबरोबर मोहरीचा तेलाचा, तिळाचा, म्हणजे तुम्हाला जे शक्य असेल त्याप्रमाणे तेल किंवा तूप टाकायचं. नाही तर आज एक दिवस तुम्ही त्या दिव्यात तेल टाकल्या, नंतर दुसऱ्या दिवशी त्याच दिव्यामध्ये तूप टाकल्या किंवा तुपाचा दिवा तेवत ठेवत असल्या आणि त्यामध्ये जर तेल टाकल्या तर हे सुद्धा आपण केलेली सेवा निष्फळ होत असते, म्हणजे या सेवेचं फळ मिळत नसतं. म्हणून अखंड दिवा लावताना दि एक दिवा म्हणजे तेलाचा आणि एक दिवा तुपाचा लावला तरी चालेल. जर तुम्हाला तुपाचाच दिवा लावायचा असेल तर तुपाचा सुद्धा दिवा लावू शकता. पण तुपाचा
खंड चालू आहे, पण आता सध्या पाऊस पडत आहे तर थंडीचं वातावरण आहे, तर तूप त्या समईमध्ये आरती जे काही तुम्ही लावलं असेल तर त्यामध्ये गोठत असतं, म्हणजे घट्ट होऊन बसतं आणि यामुळे सुद्धा दिवा शांत होण्याची भीती असते. तर त्यामुळे काय करायचं, तो दिवा लावल्याच्या नंतर तुपाचा थोडं थोडं गरम तूप करू करू त्या दिव्यामध्ये घालायचं तीन ते चार तासाला, म्हणजे त्या वाफेनं जे दिव्यामधलं तूप आहे ते थंड होणार नाही आणि दिवा आपला शांत होणार नाही. एक थोडक्यात महत्त्वाची माहिती सांगितली मी, कारण प्रत्येकाच्याच घरामध्ये घटस्थापनेसोबत दिवा लावला जातो आणि त्या दिव्याची काळजी कशी घ्यावी आणि काय करावं याबद्दल मी माहिती सांगितलेली आहे. आणि बघा, सहावा दिवसाची माळ म्हटलं तर आपल्या घरातील धानसुद्धा आपण त्या दिवशी पहिल्या दिवशी पेरलेलं हे उगवायला निघतं आणि ते धान जर बुरशी आली असेल तर पाणी घटामध्ये
जर घटाला पाणी कमी पडत असेल तर जास्त प्रमाणात टाकावे, पण काळजी घ्यावी की आपला घटा निघायलाच हवा, पिवळासुद्धा पडायला नाही पाहिजे. तर असं दिवसामध्ये देवीच्या अनेक अवताराचं वर्णन आलेलं आहे, पण नऊ दिवसामध्ये मुख्य जे देवीचे नऊ स्वरूप देवीने प्रगटलेले आहेत त्या नऊ स्वरूपाचं म्हणजे प्र पहिल्या दिवशी प्रथम पुत्री, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय म्हणजे तिसरा दिवस चंद्रघंटा, चौथा दिवस हा कुष्मांडा आणि पाचवा दिवस श्री स्कंदमाता, असे हे पाच दिवसाचे पाच देवीचे स्वरूप आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या माळी पण अर्पण केलेल्या आहेत. पहिल्या दिवस ही माळ आपल्या सर्वांकडे जवळपास नागविलेच्या पानाची असते आणि दुसरी माळ म्हणजे मंगळवार, या दिवशी ब्रह्मचारिणीचं रूप असल्यामुळे या दिवशी
माळ ही बेलाची, रुचकीच्या फुलाची, रुईच्या फुलाची किंवा मोगऱ्याच्या फुलाची ही आपण अर्पण केलेली आहे. आणि तिसरा दिवस ही झेंडू आणि दुर्वाची माळ आपण अर्पण केलेली आहे. आता जो चौथा दिवस होता या दिवशी मोगरं आणि जाईजुईची माळ म्हणजे चौथी माळ आणि पाचवी माळ ही तुळशीची माळ होती, कमळाची माळ होती. कारण सहावा दिवस हा कात्यायनी माईचं स्वरूप आहे, म्हणजे जे देवीनं स्वरूप घेतलं होतं त्या स्वरूपाचं नाव कात्यायनी आहे. आणि ही जी कात्यायनी देवी आहे ही आलेली आहे ती म्हणजे शनिवारी आणि त्याच बरोबर या दिवशी आहे. तर या रूपाला कात्यायनी देवीला माळ ही लिंबाची घालायची आहे. आता ज्या लिंबाचा आपण सरबत करतो, जे लिंबू बहुगुणी आहे, ज्या लिंबाचं आपल्या घरामध्ये लोणचं घातलं जातं, सरबत केलं जातं, त्या लिंबाचा माळ घालायची आहे. एवढं समजून सांगण्याचं तात्पर्य म्हणजे कारण लिंब लिंबाच्या झाडाला सुद्धा येतात, कडुलिंबाच्या झाडाला सुद्धा. म्हणून स्पष्ट हे आपल्याला जे आपण लिंबू जेवणामध्ये वापरतो, सलादमध्ये वापरतो, तो लिंबा त्या लिंबाची शाबीत माळ म्हणजे त्या लिंबाला मध्यभागून छिद्र करून सुईद्वारे ओवून दोऱ्यामध्ये लिंब ओवून घ्यायचे आणि त्याची माळ देवीला अर्पण करायची. आणि कमीत कमी पाच तरी लिंब आपल्याला त्या माळेमध्ये हवी. जर नऊ असतील तर आणखीनच चांगलं, कारण नऊ देवीचं स्वरूप आणि नऊ लिंबाची माळ जर घातली तर खरंच ते सुद्धा एक चांगली गोष्टच आहे. आणि आता नैवेद्य काय दाखवावा तर बघा देवीने जे अनेक
बघा तेल, तूप या गोष्टी जाळायला अतिशय असं महत्त्व असतं. म्हणून तर या दिवशी देवीला अर्पण करण्यासाठी शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य आहे. मग शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य आहे तर आपण फक्त तूपच दाखवायचं. त्या दिवशी उपवासाचे जे काही पदार्थ आपल्याकडे होतील ते सुद्धा आपण उपवासात दाखवायचे आहेत देवीला त्या त्याचा नैवेद्य. कारण नैवेद्य आणि देवीची माळ ह्या दोन गोष्टी अत्यंत अशा महत्त्वाच्या आहेत नवरात्रीमधल्या. यामुळे.